सार्वजनिक उपक्रम समितीसमोर सिडको आणि नवी मुंबई एअरपोर्ट संदर्भातलं कामकाज चालू आहे आणि त्या संदर्भातली आज भेट होती समिती सदस्यांनी आज भेट देऊन या ठिकाणी सगळी चर्चा केलेली आहे आणि एअरपोर्टच्या सगळ्या भागांना भेट देऊन केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला आहे नाही कमिटीच्या कामकाजासाठी आम्ही इथं आलेलो आहोत एअरपोर्टच्या कामाचा तर आम्हाला अभिनंद सुरू आहे आणि एक चांगले एअरपोर्ट म्हणून देशातील हे नावं रोपाला येईल अशी आम्हाला खात्री आहे परंतु कामकाजासंदर्भात एक समिती समितीसमोर आहे संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत नाही हा सरकारचा विषय आहे हा समितीचा कामकाजाचा विषय नाही आणि आमच्या कामकाजापुरतं मर्यादित स्कोपमध्ये होऊन आम्ही या ठिकाणी कामकाज करतो यासंदर्भातला निर्णय शासन घेतला तर आम्हाला जी माहिती आज देण्यात आलेली आहे ती सप्टेंबर एंडपर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत हे एअरपोर्ट सुरू होईल अशा प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारची पातळीवरचे प्रयत्न चालू आहे एअरस्ट्रीपचं काम पूर्ण झालेलं आहे आणि टर्मिनल वनचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे समाधानकारक गती कामकाजाची आहे त्यामुळे आम्हाला असं अपेक्षित नाही की सप्टेंबर पर्यंत एअरपोर्ट सुरू होईल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील